ए थांब रे, व्हिडिओ बनवायला लागलो तर आम्ही. हा हा कसं कसं ह्या बघा, हे कसा झाला. ह्या का हे असे केस असं मग हे असं हे कसा फडा झालाय रे, हे झापची झाप झालंय. पुढं सरक जरा सक. हा. हे लेकर असे उगच होत नाही तो माय बापायला. हम्म होय, हे एवढ्या ले आडामाडाचे लेकर जे करतेत ना माणसं, तर त्याच्या माग लय मेहनत असती, संघर्ष असतंय, कष्ट असतंय लेकरायला घडविताना, सांभाळ करताना. आणि शेंड्याला येऊन माय बुचकुट्या उभा राहत्या. आता पुढं सर काही पोरी ओ आमचे लेकर आणि ह्यायला लेकर सांभाळणं व्हायना. काय त्या लेकरायला संस्कार लावायले आणि काय त्याला फलानं करायला लागल्यात. बरं बाईला सरकारनं नेमलंय आमच्यासाठीच, आमच्या लेकरा बाळायला नाव बोट ठेवण्यासाठी, आम्हाला ठेवण्यासाठी. आ काय लेकरायला बोलतेत बाई, काय झुंडीची झुंडी कमेंट करत्यात, काय झुंडीनं स्क्रीनशॉट काढत्यात, काय झुंडीनं बोलात्यात. आ ह्याच्या जिबी कशा झडत नाहीत. आ आम्ही म्हणजे वीस वीस पंचवीस पंचवीस वर्ष, तीस तीस वर्ष, चाळीस चाळीस वर्ष आमचे लेकरं सांभाळायचे आणि ह्याच्या हवाली करायचे म्हणून आम्हाला सांभाळताच येत नाही. तर आम्ही लय त्रास देतो म्हणून आमच्या लेकरायला. हो बाई, आमच्या आमच्या लहानपणी आमच्या मायनं आमच्या गुडघ्यावर याच्यावर अशा काठ्यानं मार घातलेला आहे, काटाळ बाबळीच्या. त्या गुडघ्यातले काट्या आणखीन सुद्धा आहेत. आ खरक खरकत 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 मी शाळात जात होते, एवढं मला माय मारायची. मलाच म्हणून नाही, आमच्या पिढ्यातल्या जेवढे लेकरं होते का तेवढ्या लेकरा बाळानं मार खाल्लेले माय बाप मायबापाचे. आणि आता म्हण लेकरांना संस्कार द्यायना तर लेकरांना त्रास देत्यात. कोणते बी लेकर बाळ आ मायबापाचं ऐकलं नाही तर मायबापा हाणतेत, मारतेत, बोलतेत. आ टीनेजर वयात आल्यावर वेगळ्या पद्धतीनं लेकराला दापावं लागतंय, लहानपणी असताना वेगळं दापावं लागतंय, वा शानसुर्त झाल्यावर वेगळं दापावं लागतंय, वयात आल्या पंधरा सोळा वर्षाचं वय लेकरू झाल्यावर वेगळं वेगळ्या मार्गानं दापावं लागतंय, वीस वा बावीस वर्षाच्या वयात असल्यावर वेगळ्या मा मार्गानं दा दाबदडपण करावं लागत आहे. का तर त्या लेकराचं आयुष्य बरबाद होऊ नये म्हणून. पण काही लयच हायत बुडाचं आम्ही करतो तर ह्या शेंड्याला येऊन तिखट होत्या. आता असेच लेकरं त्यांचे, तसेच लेकरं त्यांचे. लेकरासाठी किती कष्ट घ्यावा लागत.
लेकरू होणं, ह्या पोटात राहणं लेकरू सोपं जरी गोष्ट असलं तर ते पोटातून निपजून बाहेर पडूस तर ते लहानाचं मोठं आड्याचं दिडं करून त्याला करावं लागत तर लय लागत आहे. त्याच्यामुळं कुणाच्या बी लेकरावर बोलताना विचार करून माणसानं, बायानं, बाया असो की गडे असो, विचार करून बोललं पाहिजे. ज्याची त्याची परिस्थिती असते त्या परिस्थितीनुसार लेकरं घडत असते. तर गरिबी परिस्थितीतली रोज मजुरी मोलमजुरी करणारी बाई, एकल बाई असन, नवऱ्यानं टाकलेली विधवा असन, कुणी असन, ती बाई वेगळ्या पद्धतीनं लेकरं सांभाळणार, पण लहानाचं मोठं करणारच. मी आमच्यासारख्या कार्यकर्ते असते तर आमच्यासारखे लेकराला वेगळ्या पद्धतीने घडवणारच. आमचे सगळे कायदे कानून ज्या काही गोष्टी असतात समाजात घडलेल्या अत्याचार अन्यायाच्या ह्या गोष्टी त्यानुसारच आमचे लेकरं घडणार. एखादी वेश्या व्यवसाय करणारी बाया असेल, अगर वेशाचा धंदा करणारी सांभाळणारी बाया असेल तर ती तिच्या लेकराला वेगळ्या पद्धतीनं सांभाळणार. पण अशा काय म्हणतात ना, हे हे काही परिस्थिती लक्षातच घ्यायची नाही की बाबा त्या बाईने त्या लेकरांना कशा पद्धतीने सांभाळलं असेल, त्यावेळेस आपण कुठं होतो, जेव्हा त्या त्यांच्या लेकरांचा सांभाळ करत होते तेव्हा आपण कुठं होतो. हम्म आपण येऊन ट्याव ट्याव करणं आणि तर सोशल मीडियावर बोलणं लय सोपं असतंय. आता आला ह्यो मीडिया, पण ह्याच्या अगोदर बी मायबापांनी लेकरं सांभाळताना काय काय केलेलं असते. हा, भले ते लेकरं काय मायबापाकडे हे करीत नसेल अर्ज की आम्हाला जन्माला घाला, पण हे आता सा समाजामध्ये लावलेलं आहे कुटुंब लग्न, कुटुंब लावलेलं आहे, लग्न लावलेलं आहे, जे काय असन रूढी परंपरा काय संस्कृती हे जे त्याच्या त्याच्या ह्याच्यानुसार लावलेलं आहे. आणि ज्याच्या त्याच्या परिस्थितीनं, ज्याच्या त्याच्या संस्कारानं, ज्याच्या त्याच्या संस्कृतीनं, ज्याच्या त्याच्या विचारानं ते लेकरा बाळाचं पालन पोषण करीत असते. तर बहुतांशाच्या मध्ये ज्या शिकलेल्या महिला असतात किंवा ज्यांना संधी नाही मिळाली परंतु त्या शिकत असतात, तर त्या त्यांच्या लेकरांना वाईट मार्गाला जावं असं त्या मायबापाला कधीच वाटत नाही. नाही तर एखादी धंदेवाली बाई ना, वेश्या व्यवसाय करणारी स्त्री जर असेल ना, तर ती तिच्या स्त्री लेकराला खास करून मुलींना धंद्यावरच बसवत असते खास करून. आणि धंद्यावाल्या वया वेश्या व्यवसाय करणाऱ्या महिलांच्या ह्याच्यामध्ये वय जेवढे टीनेजर असेल लेकरू, मुलगी, बाई, स्त्री जेवढा कमी वय असेल, जेवढी ती कमसीन असेल तेवढी तिची मागणी वेश्या व्यवसायात असते. तीस आणि चाळीस वर्षाच्या मुली मुलां मुलींना वेश्या व्यवसायात माई ठेवत नसतात किंवा घालत नसतात. पण तोंड दिले म्हणून काही बोलायचं. हं? आमच्या लेकरांना बोलत असताना आम्ही म्हणजे सोळा सतरा वर्षाच्या पोरी आमच्या म्हण चादरी लाल करतात, काय हॉटेलवर लॉजवर चादरी पांढऱ्या चादरी लाल करतात, असले बोलणे. पुन्हा आमच्या लेकरांना आम्ही सांभाळतच नाही. ए बाय, झुगा नको घालू, केस खराब होतात तिकडे.
आणि वेणी पडली.
म्हणजे एवढ्या खा ह्यानं पद्धतीनं लेकरांना बोलणं असन आणि त्या माईला त्यांच्या खास करून त्यांना टार्गेट करणं असन, अरे आपण काय का आप- आपल्याला कोणी अधिकार दिलाय त्यांच्याबद्दल बोलायचा? आणि मी तर खूपदा सांगते की तुम्ही कंटेंटवर क्रिटिसाइज करा माणसाला, माझ्या कंटेंटवर तुम्हाला बोलण्याचा अधिकार आहे. हां, पण माझं लेकरू काय बोलतंय, माझं लेकरू बेकायदेशीर बोलतंय का, माझं लेकरू असंवैधानिक वागतंय का, किंवा माझ्या त्या त्या वागण्यामागं माझा काय हात आहे का, हे तपासलं पाहिजे. हां, आम्ही एवढं कष्टानं उभा राही उभा करायचा संसार, आम्ही एवढं कष्टानं राहायचं आणि आमचे संसार मोडायचे, आमच्या नवऱ्यापर्यंत पोहोचायचं, आमच्या बापा भावापर्यंत पोहोचायचं, हां, आमच्या माईपर्यंत पोहोचायचं, आमच्या पण ऐंशी नव्वद वर्षाच्या ऐंशी पंच्याऐंशी वर्षाच्या म्हाताऱ्या आज्यापर्यंत पोहोचायचं, त्यांना फॉलो करायचे, त्यांना काय काय करायचं, पण त्या नसतात हे करत, लय शिव्या घालत असतात. हं? म्हणजे सांगायचं हे आहे की कोणत्याही स्त्रिया असू द्या, एकल असू द्या, काय म्हणतात ना, सिंगल असू द्या, विवाहित असू द्या किंवा बिना लग्नाचे त्यांना लेकरं झालेले असू द्या, त्या त्यांच्या परीने त्यांची लेकरं बाळं त्यांनी मोठे केलेले असतात. तुम्हाला त्यांच्या लेकरांबाळामध्ये नाक खुपसायची काहीही गरज नाही. तुम्हाला सरकारनं नेमलेलं नाही आमच्या लेकरा बाळापर्यंत पोहोचायला. आमची जेवढी तुम्ही आमच्या लेकरांची जेवढी तुम्ही बदनामी करता संघटित होऊन, तेवढी तुमची संघटित लोकांची तेवढी आम्ही बेजारी करणार आहे, हे बी तेवढंच खरं आहे. त्याच्यामुळं होईन तेवढ्या लेकरं बाळ हे ते तुम्ही वगळून बोलायचं, जे काय असं ना घरातल्या गोष्टी असतात त्या वगळून बोलायच्या. हं? आमच्यासारखे लोक ना फसवणार आहेत ना लोकांना ना कुणाला. आणि आम्ही आमच्या लेकरांना ज्या ज्या पद्धतीनं घडवत असू त्या पद्धतीने घडवत असू. तुम्हाला आमच्या लेकरा बाळांच्या आमच्याबद्दलच्या काय तक्रार असेल तुम्ही बालकल्याण समितीकडे जायचं, बालकल्याण आयोगाकडे जायचं आणि तिकडे आमच्या तक्रारी करायच्या. पण आमच्या लेकरा बाळावरून कशावर आम्हाला बोलायचं नाही. इकडे बाई ओले केस होते ना पिला, इकडे गुता नव्हतं हे काढलं, बघ किती ओले केस ठेवलेस हे.
अरे.
मी गुताय नाही काढलं तर लगेच की ग. इकडं इकडं असं करते कंगवा झालं लवकर इकडं ये. माझ्या लेकरू नेहमी जेंडर इक्वॅलिटीवरती बोलते. स्त्री पुरुष समानतेच्या गोष्टी माझ्या लेकराला कळतात. माझ्या लेकराला काय म्हणतात ना, मुलगी मुलगा भेदभाव ह्याच्यातल्या गोष्टी कळतात. हां, कारण माझ्याकडं जेव्हा जेव्हा अन्याय अन्याय अत्याचाराच्या केसेस येतात तेव्हा तेव्हा लेकरं माझे जेव्हा जेव्हा घरी असतील तेव्हा तेव्हा त्यांचं ट्रेनिंग एक होत असते. हे माझ्या लेकरा मी म्हणते ना, मी संपत्ती काही सुद्धा जरी नाही दिली ना तर माझ्या लेकरांना मी कायदेशीर कसं जगायचं समाजामध्ये आणि संवैधानिक मार्गाने कसं जगायचं हे मी नक्कीच शिकवत असते. कसले सुंदर केस झाले तर. एक एक बोले ना थोडेसे हे बघ ना, हे मध्ये मध्ये बोले तर असे तीन भांग करून असं इचरावं लागत आहे तिचं.
आम्ही आमचे लेकरं बाळ, आमचं नवरा आम्ही काही सोडून देऊन हे करून हे करत नाही. ज्याच्या त्याच्या नशिबाला येते म्हणून बाया सोडतात किंवा नवरे सोडते त्यांना, त्यांचे त्यांच्या वैयक्तिक गोष्टी असतात. आता कुणी सांगितले त्याच्यावर बोलायला आणि त्याच्यावर व्यक्त होऊन अं, त्यांची बदनामी करायला? हां, थोडंसं ढिलं पाडू. हां, तर त्या
I made the clutch का?
थांब जरा, थांब. अशी आहे. आता हे ग आणखी पाच सहा महिन्यात खाली जाते तिच्या इथे कमराला लागत होती. ह्याला लय आहार विहार द्यावा लागत. सकाळी दूध, अंडे, मटण, मासे खायला. डबल दाखव. थोडेसे ढिलेच पाडायचे तेव्हा हे होते. तर बाई, आता हिची वजन, उंची, हिचं आरोग्य, हिचं मानसिक आरोग्य, हिचं शारीरिक आरोग्य, हा याच्यावर वाटत ना का लेकरांकडे लक्ष देत नाहीत आम्ही म्हणून? पण तरी सुद्धा आमच्या लेकरांना आम्ही संस्कार लावत नाहीत म्हणून. या अभ्यासात बी तसलंच आहे. नाही हाय आगाव, पण मी आगाऊच केलेलं. हं? थोडक्यात सांगायचं आहे की अं, जा माहिती का, यूट्यूबरचे काही लोक आहेत, काही महिला आहेत की ज्या अं, इतर यूट्यूबर ज्या महिला आहेत ना, ते त्यांच्या घरगुती क कंटेंट मग घरगुती वा- ह्याच्यातलं टाकत असतात, बोलत असतात लेकरा बाळांना घेऊन वगैरे.
केस गोळा करते सगळे बाहेर भाजी झाली तसे. सगळे सगळे.
आणि त्या कंटेंटवर हे लोक क्रिटिसाइज करत असताना त्या लेकरांची बदनामी कशी होईल अशा पद्धतीनं त्या अं, काही लोक बोलतात. तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे की बाबा, अशा पद्धतीनं तुम्ही कुणाच्याही लेकरांना टार्गेट करू नका, त्या लेकरांची बदनामी होऊ नका. त्याच्यामध्ये जे जे ॲक्ट अंतर्गत कारवाई होईल. हं? अं, मुलांची बदनामी केली म्हणून, लहान मुलांची, त्यांच्या लिंक शेअर करणं, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने हे करणं, असं जर केलं तर जे जे ॲक्ट अंतर्गतची कलमं त्याच्या त्या संबंधित व्यक्तींवर, त्या चॅनल्सवरती लागू शकतात. तर सांगण्याचा हा अवेअरनेसचाच मुद्दा आहे. आणि माय म्हणणारी नसो की कुणी असो, माय म्हणणारी काय दहाची छिनाल जरी असलं तर आमच्याकडं अं, ग्रामीण भागात म्हणते तर एक पदर लेकरावर आणि एक पदर शिंदळकीवर टाकून म, बाया लहानाचे मोठे लेकरं करतात. आणि हे लहानाचे मोठे लेकरं करून असेच तुम्हाला शेंड्याला सांभाळायला आम्ही देणार नसतं. हं? आणि लयच हौस असन तर मग मी आम्ही बी तेच खूपदा सांगते की आम्हाला घराचा पत्ता द्या, आम्ही आमचे लेकरं बाळ तुमच्या हवाली करतो, आमच्याच्यानं व्हायना म्हणून. हं? तर तुम्ही तेवढं ते बघा, आम्हाला पत्ता देता आला तर मग आम्ही तिकडे आणून घालतो लेकरं, म्हणजे तुम्ही सांभाळू शकतात. तीस चाळीस वर्षाचं सा कुणी बी सांभाळेन की कमवतं लेकरू. असे लेकरं सांभाळा म्हणजे ह्यांना काय काय लागतात, ह्या टीनेजर वयातल्या लेकरांच्या काय गरजा असतात हे. हं? तुम्ही आम्हाला पत्ते द्या, आम्ही तुमच्याकडे हे लेकरं आणून घालतो. तसंही आम्ही पोलिसांच्या मदतीने आम्ही जर केलं तर आम्ही ते करूच, पण होईन तेवढ्या तुम्हाला तुमच्या हवाले आम्ही आमचे लहान लहान लेकरं जे आहेत ते आम्ही आणून घालतात, मग सांभाळा. म्हणजे आम्हाला आमच्या लेकरांना संस्कार देणं होत नसते, सांभाळणं होत नसते, खाऊ पिऊ घालणं होत नसते, पण त्याला जे लागतंय ते द्यावं लागेल. त्याला मटणं, मासे, अंडे, दूध हे लागत आहे. बाकी आम्हाला घरदार नसलं, काही संपत्ती नसली स तरीसुद्धा आम्हाला जे लागतंय खायचं ते द्यावं लागेल. मग कोणतं बी मटण चालतंय आम्हाला, काय नाही. ते तुमची तयारी असेल तर सांगा, नाही तर आमचे लेकर तुम्ही एवढं लेकर करता तुमच्या हाताखाली आणून घातल्यावर. हं?
तर बोलताना विचार करा. आणि ज्या काय ज्यांचं सांगितलं जातं ना की ह्यांचा भाऊ पी एस आय, त्यांचा भाऊ डी एस पी, त्यांचा भाऊ एस पी, याचा भाऊ कलेक्टर, तर त्या collector S P D S पीच्या बहिणींना सुद्धा आमचं सांगणं की तुमच्या भावाने तुम्हाला सांगितलंय का अशा टोळीमध्ये सामील व्हायला, जे कॉन्स्पिरसी करून फसवलं जातंय महिलांना, त्यांच्या लेकरापासून ताटातूट केली जाते, त्यांना जेलमध्ये पाठवलं जातंय, हायकोर्टांच्या वकिलांची धमकी दिली जाते, त्या वकिलांचं आमचे गुरु आहेत म्हणून सांगितलं जातंय, त्या वकिलांना सुद्धा बदनाम केलं जातंय. ह्या लोकांनी असं सांगितलं जा सांगितलेलं आहे का की अशा टोळीमध्ये तुम्ही सामील व्हा, आमच्या पोस्टचे जे संवैधानिक जरी असतील तर त्यांचे स्क्रीनशॉट काढा आणि ते भांडण वाढवण्यासाठी पुरवा. हं? सांगितलंय का? अश्लील चॅनल चालवणाऱ्या टोळीच्या लोकांसोबत तुम्ही राहा असं तुमच्या D S P S P फौजदार जे कोणी लो अधिकारी आहेत त्यांनी सांगितलेत का? नाही ना. हे S P P S P S I हे कुठलेही लोक अशा पद्धतीने सांगणार नाहीत. पण जर त्या लोकांचा आधार घेऊन किंवा त्या पोस्टचा आधार घेऊन जर कुणी असं करत असेल तर आम्हाला त्यांचे सांगा आत्ते पत्ते. आम्ही त्या पी एस आयकडं एस पीकडे आम्ही जातो की बाबा तुमच्या बहिणीला तुम्ही असं सांगितलंय का की जेलमध्ये कॉन्स्परन्सी करून प्लॅन करून महिलांना फसवलं जातंय, त्यांना जेलमध्ये टाकलं जातंय. अशा टोळीमध्ये जे अश्लील चॅनल चालवते अशा टोळीमध्ये तुमच्या बहिणीला तुम्ही सांगितलंय का की तुम्ही तिथं काम करा म्हणून? आम्ही विचारतो. आणि जर त्यांना हे माहीत असेल तर मग त्यांचा सा याच्यामध्ये सा हे सहभाग आहे का असं आम्ही समजायचं का? त्याच्यामुळं होईल तेवढं की ज्या काही एस पी डी एस पीची आम्हाला भीती दाखवायला लागलेत ना, तर ती भीती अजिबात दाखवू नका. त्यांचे आत्तेपत्ते द्या, आम्ही त्यांना जाऊन भेटतो. त्यांची कुठं अपॉइंटमेंट आहे, कुठल्या ह्याच्यामध्ये त्या डिपार्टमेंटमध्ये काम करता येतं, कोणत्या खात्यामध्ये म्हणजे पोलीस डिपार्टमेंटच्या कुठल्या विभागात आहे ते आम्ही जाऊन जाऊन त्यांना भेटतात. उगा मूर्खात नाही काढायचं कुणाला. आणि कुणी कुणाला आम्ही आमचे स्क्रीनशॉट जाणीवपूर्वक पाठवलेले तर तिथून कसा वाद वाढलेला हे सगळं आम्हाला माहिती आहे. आम्ही सगळे पुरावे भले संबंधित व्यक्तींनी पोस्टर जरी डिलीट केले असल्या तरी ते आमच्याकडे ठेवून घेतलेले आम्ही कायदेशीर मार्ग अवलंबण्यासाठी. लेकरा बाळावर बोलताना काही सुद्धा वाटत नाही त्यांच्या, त्यांना साथ देतात आणि पुन्हा वरून पोलिसांची भीती दाखवतात. पोलिसांनी सांगितलंय का तुमच्या घरातल्या असं की तुम्ही असं वागा म्हणून? हां, जाणीवपूर्वक वाद वाढवायचे, जाणीवपूर्वक घटना घडवून आणायच्या, जाणीवपूर्वक हाणामारीच्या घटना घडवून आणायच्या, हां, जाणीवपूर्वक वाद वाढवायचे, जाणीवपूर्वक पोलीस डिपार्टमेंटची बदनामी करायची, जाणीवपूर्वक महिलांना त्रास द्यायचा, जाणीवपूर्वक त्यांच्या कुटुंबाला त्रास द्यायचा, हे शिकवलंय का? हे सांगितलंय का? हे कोणते संस्कार आहेत? आमच्या लेकरा बाळाची आमच्यापासून ताटातूट करायची हे कोणी सांगितलं? आणि पुन्हा तिची माय धंद्यावाली, तिची माय धंद्यावालीची बहीण, तिची आमच्या माई आमच्या कुणाच्या बी my असू, आमच्या धंद्यावाले असू, आमच्या कुणी बी असू, आम्हाला माणूस म्हणून घडविलं आणि त्यांनी आम्हाला जन्माला घातलंय. आमचं जन्माचं स्वातंत्र्य आमच्या माईने हिरावून घेतलं नाही, ह्याच्यातच आमचं लय आलं. आमच्या परिस्थितीमुळे आम्हाला घडत घडता नाही आलं म्हणा, काय आलं तर त्याच्यात परिस्थितीचा परिणाम आहे. पाच पाच चार पाच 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 लेकरं सांभाळणं काही हे जोक जोक नसते. तशा त्याच्या अवस्थेत आम्हाला सांभाळणं आज मी आमच्यासारखी माणसं तुमच्या पुढे आहेत.
पण त्यांना नसताना सुद्धा अशा अफवा पसरवायच्या आणि त्यांच्या चारित्र्याचं हनन करायचं आणि पुन्हा आम्हाला एस पी डी एस पीची हे करायची, भीती दाखवायची. डी एस पी एस पी अगदी पंतप्रधान मुख्यमंत्री सुद्धा काही करत नसते. सगळ्यांना भारतीय संविधानानुसार चालावं लागत असते, भले पळवाटा काढून आताचं जे काही असन. हं, त्यामुळे अशा लोकांच्या आम्हाला भीती द्यायची दाखवायची नाही. आम्ही त्यांना जाऊन भेटतो ना, फक्त आम्हाला त्यांचे बी आतेपत्ते सांगा की ह्या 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 महिलेचा भाऊ पी एस आय आहे ह्या ह्या ठाण्यामध्ये, मग आम्ही जाऊन भेटतो. ह्या टोळीत आहे तुमची बहीण, ही तुमची बहिणीची पोरगी ह्या टोळीमध्ये काम करतील, ह्या बायांना अशा अशा चॅनल चालवतात, आम्ही सगळे दाखवतो ना. तर अशा पद्धतीनं कुणी कुणाला बोलू नये खास करून. आणि काय जाऊ दे आता जे बोलायचं ते बोलायले, पण कुणाचंही मला भावना दुखवायच्या नसतात बरं का. अवेअरनेसच्या पातळीवरती हे व्हिडिओ असतात आमचे, आणि ह्या व्हिडिओमधला भाग फेअर यूजसाठी तुम्ही वापरू शकता, बदनामी करण्यासाठी नाही. कारण यूट्यूबने जरी तुम्हाला साठ सेकंदाचा, तीस सेकंदाचा, पंधरा सेकंदाचा व्हिडिओचा भाग वापरण्याची परवानगी जरी दिलेली असली यूट्यूबच्या पॉलिसीनं, तरी सुद्धा तुम्हाला भारतीय संविधानातले जे काही कायदे आहेत, मग ते बनवलेले जे कायदे आहेत ना, तर त्या कायद्यानुसारच त्या व्हिडिओचा त्याचा तुम्हाला वापर करता येतो. हे एक खूनगाठ लक्षात ठेवायची. चला, thank you.